संपूर्ण देशात भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 म्हणजेच CAA केंद्र सरकारनं लागू केला. आपली एक निवडणूक गॅरंटी याच अर्थानं याकडं सरकारनं पाहिलं. जम्मू काश्मीरमधून 370 कलम हटवल्यानंतर आता CAA लागू करण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. या दोन्ही कायद्यांना विरोधकांनी कडाडून विरोध केला करतायत. पण यातून विरोधकांसाठी एक चांगली बाब अशी की त्या निमित्तानं का होईना विरोधक एकत्र येतील का अशी चर्चा सुरू झाली आहे. म्हणजे विरोधकांना एकत्र आणण्यासाठी मोदींनीच जी संधी दिली आहे त्याचा ते फायदा उठवू शकतील का असा सवाल केला जातोय. विखुरलेल्या इंडी आघाडीला एकजूट करून पुन्हा उभं राहता येईल का, काय रणनीती असणार आहे, या व्हिडिओत सर्व माहिती घेणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. modi सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 म्हणजेच CAA लागू केल्यावर काँग्रेससह बाकी सगळे विरोधी पक्षांचे नेते सरकारवर तुटून पडले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी आपापल्या राज्यांमध्ये CAA कायदा लागू होऊ देणार नाही अशी घोषणा केली. पण तसा अधिकार राज्यांना आहे का? CAA कायद्यातच तशी तरतूद आहे. केंद्र सरकारलाच तो कायदा अंमलात आणायचा अधिकार आहे. राज्यांना तो अधिकार कायदा नाकारण्याचा जो आहे तो नाहीये. कायद्यात तशी तरतूदच नाहीये की राज्यांनी विरोध करावा. शिवाय अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश या तीन देशांमध्ये धार्मिक आधारावर हिंदू, जैन, बौद्ध, पारशी, ख्रिश्चन या धर्माच्या नागरिकांचा जो छळ झाला, ज्यांना देश सोडणं भाग पडलं, ज्यांनी भारतात आश्रय घेतला, अशा शरणार्थी पीडितांना भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करून भारतीय नागरिकत्व देण्यासंबंधातला भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA कायदा लागू केला आहे. यात कुठल्याही नागरिकाच्या नागरिकत्वाला काढून घेण्याची कायदेशीर तरतूदच मुळात अस्तित्वात नाहीये. अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश यामध्ये छळ झालेल्या मुस्लिमाला भारताचं नागरिकत्व हवं असेल तर वेगळ्या नियमाखाली त्याला भारताचं नागरिकत्व मिळू शकतं. त्यामध्ये भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA ची आडकाठी नाहीये, हे एक महत्वाचं त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल. आता असं असताना देखील काँग्रेस प्रणित इंडी आघाडीच्या नेत्यांनी CAA कायद्याविरुद्ध जो धोशा लावलाय त्याला राजकीय अर्थापलीकडे दुसरा कुठलाही सामाजिक अथवा कायदेशीर अर्थ नाहीये.
पण तरी देखील काँग्रेस प्रणित इंडी आघाडीतल्या नेत्यांना एकजुटीसाठी modi सरकारनं ही एक प्रकारे संधीच दिली असं म्हणता येईल. आतापर्यंत इंडी आघाडीच्या किमान 5 बैठका, ज्या महाबैठका म्हटलं जातं, त्या पार पडल्या, पण फारसं काही झालं नाही. जागांवरून, मानपानावरून हेवेदावे दिसून आले. परिणामी इंडी आघाडीतले नेते विखुरले गेले. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी स्वतंत्ररित्या आपले उमेदवार घोषित करून टाकले. फारुख अब्दुल्ला यांनी इंडी आघाडी तोडली. उत्तर प्रदेशात ती कशीबशी उभी राहिली आहे, पण काँग्रेसला फक्त त्या ठिकाणी 80 पैकी 17 जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. केरळमध्ये कम्युनिस्टांनी इंडी आघाडी तोडली आहे. तिथं तर वायनाडमध्ये कम्युनिस्टांनी राहुल गांधी यांच्या विरोधात उमेदवारही उभा केला आहे. सीपीआयच्या ॲनी राजा यांच्याशी राहुल गांधी यांचा सामना वायनाडमध्ये होणार आहे. महाराष्ट्रातलं जागा वाटप प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेच्या पेचात अडकलेलं आहे. महाराष्ट्रात काँग्रेस जवळपास अलग थलग पडल्याच्या स्थितीत येऊन पोहोचलेली आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये ठाकरे अधिक पवार एकत्र आणि काँग्रेस अलग थलग अशी राजकीय स्थिती निर्माण झालेली आहे. बाकीच्या राज्यांमध्ये तामिळनाडू वगळता इंडी आघाडी उभी राहण्याची शक्यता अगदीच दिसत नसल्यासारखंच आहे. तामिळनाडूमध्ये सत्ताधारी द्रविड मुन्नेत्र कळघम पक्षानं काँग्रेसला हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच जागा दिलेल्या आहेत. पक्षानं समाधान मानलं तर इंडी आघाडी तामिळनाडू शाबूत राहण्याचा जो काही अंदाज आहे तो वर्तवला जातोय. पण देशातल्या बहुसंख्य राज्यांमध्ये आघाडीऐवजी बिघाडीच जास्त दिसून यायला लागलेली आहे. आता याच पार्श्वभूमीवर modi सरकारनं संपूर्ण देशामध्ये CAA कायदा लागू करून इंडी आघाडीतल्या घटक पक्षांना या कायद्याविरुद्ध का होईना पण एकजूट करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे बोलण्याच्या निमित्तानं. कायदेशीर तरतुदींच्या पातळीवर CAA मध्ये हिंदू विरुद्ध मुसलमान असा भेदभाव अथवा मुसलमान आणि मुसलमानेतर असा कुठलाही भेदभाव नाहीये, पण तसा भेदभाव असल्याचा आभास निर्माण करण्याची संधी या निमित्तानं विरोधकांना मिळालेली आहे. आता विखुरलेले विरोधक CAA निमित्तानं एकजुटीचा आवाज टाकत आहेत, पण निवडणुकीच्या शेवटपर्यंत ही एकजूट जशीच्या तशी कितपत टिकून राहील याविषयी दाट शंका आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.